होळीचा सण हा काही ना काही कारणाने आपल्याला वर्षभर आठवतच असतो. एखाद्या व्यक्तीने आपलं जीवन एखाद्या मोठ्या कार्यासाठी समर्पित केलेलं असलं तर आपण म्हणतो त्याने स्वतःच्या जीवनाची अक्षरशः होळी केली. एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने जर काहीही बोलत असेल तर आपण म्हणतो काय शिमगा लावलाय. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिश सत्तेच्या विरोधात लढणाऱ्या क्रांतिकारांनी विदेशी कपड्यांची होळी केली हा शब्दप्रयोग आपण इतिहासामध्ये अनेकदा वाचलेला आहे. एकमेकांवर नाही नाही ते आरोप करणाऱ्या राजकीय नेत्यांबद्दल लिहिताना वर्तमानपत्र आणि मासिक राजकीय धुळवड असा शब्दप्रयोग सातत्याने करतात. अंगावर चिखलफेक केली, शिमगा नसताना बोंबा कशाला मारतोय अशा प्रकारचे वाक्यप्रयोग सुद्धा आपण वारंवार ऐकतो. एकूणच वर्षातून एकदा येणारा हा सण वर्षभर आपल्या भोवती पिंगा घालत असतो. चित्रपटसृष्टीने तर होळी या सणाला चित्रपटांमधून एका वेगळ्याच पद्धतीने रंगवलंय. होलिका दहनपेक्षा दुसऱ्या दिवशीची धुळवड किंवा पंचमीला खेळली जाणारी रंगपंचमी याला जास्त महत्त्व देऊन त्यावर गाणी रचून विशेष संवादातून चित्रपटसृष्टीने या सणाभोवती एक प्रकारचं ग्लॅमर तयार केलं. होळी किती तारखेला आहे असं घरामध्ये कोणी सहजपणे जरी विचारलं तरी दुसरा सदस्य आवर्जून म्हणतो की होली कब है आणि शोले चित्रपटाची आठवण करून देतो. रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख यांचे होळीचा सण लय भारी चला नाचूया हे गाणं तर होळी सणाच्या दिवशी आणि रंगपंचमीच्या दरम्यान मंडळींनी लावण्यासारखं खास गाणं होऊन बसलंय. बुरा न मानो होली हे वाक्य सुद्धा जनमनाची पकड घेऊन बसलंय. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर हा फाल्गुन शुद्ध पौर्णिमेचा सण म्हणजे नाच, गाणी, रंग, शिव्या, धुळीत माखणं, चिखलात लोळणं आहे असंच नव्या पिढीला वाटू शकतं. धुलिवंदन, धुळवड, शिमगा, holikadahan, कामदहन, हुताशनी पौर्णिमा, डोल जत्रा अशा वेगवेगळ्या नावांनी होळीचा सण हा ओळखला जातो. काही ठिकाणी अष्टमी पासूनही हा सण सुरू होतो. तिथीचे लहान सहान बदल प्रादेशिक परिस्थितीनुसार ठरतात. होळी सणही याला अपवाद नाही. परंतु वसंत आगमनाच्या आधी भारतभर कोणत्या ना कोणत्या प्रकारे होळी सण साजरा केला जातो. या सणाच्या नावामागची कहाणी, holikadahan, कामदहन, धुलिवंदन यांच्या मागची परंपरा, कथा काय आहे हे जाणून घ्यायची उत्सुकता सुद्धा अनेकांना असते. आपल्याकडे प्रत्येक सणाभोवती पौराणिक कथा गुंफलेल्या असतात आणि त्यांना धरूनच विविध सण प्रदेशानुसार थोडीफार भिन्नता धारण करून परंतु मौलिक पद्धतीने साम्य ठेवून साजरे केले जातात. होळी हा सणही त्याला अपवाद नाही. उत्तरेकडे होलिकादहन तर दक्षिणेकडे कामदहन अशा दोन कथा या सणाला लाभल्या आहेत. भक्त प्रल्हादची आत्या म्हणजे हिरण्यकशिपूची बहीण होलिका ही एक शापित देवी होती. तिला शंकराचं एक वरदान लाभलं होतं, ते म्हणजे तिने एक विशिष्ट प्रकारचं वस्त्र अंगावर ओढून घेतलं तर अग्नी तिला जाळू शकणार नाही. जेव्हा प्रल्हादाला मारण्याचे सर्व उपाय थकले तेव्हा हिरण्यकशिपूने आपल्या बहिणीला अग्नीमध्ये बसवलं. भोवती गोवऱ्या आणि लाकडं रचली. प्रल्हादाला तिच्या मांडीवर दिलं. तिने आपलं वरदान मिळालेलं विशिष्ट वस्त्र स्वतःच्या अंगावर ओढून घेतलं आणि प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवून घेतलं. सगळीकडून अग्नी पेटवण्यात आला. त्याबरोबर प्रल्हादाने नामस्मरण सुरू केलं आणि त्या नामस्मरणाच्या झंझावाताने असा काही वारा सुटला की ते वस्त्र उडून प्रल्हादाच्या अंगावर येऊन पडलं. त्या होळीमध्ये होलिकेचं दहन झालं आणि प्रल्हाद मात्र त्यातून सुखरूप बाहेर पडला. तेव्हापासून या होलिका देवीला शापातून मुक्तता मिळाली. प्रल्हादाच्या या भक्तीचं नेहमी स्मरण राहावं म्हणून होलिकेचं पूजन केलं जाईल असा वर सुद्धा शंकराने शापमुक्त होताना दिला होता.
म्हणूनच दरवर्षी या होलिकेचं विशिष्ट पद्धतीने पूजन केलं जातं. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. जमीन शेणाने सारवून त्यावर रांगोळी काढली जाते. मध्यभागी एरंडाचं रोपण तयार केलं जातं. एरंडाच्या फांद्यांभोवती इतर लाकडांची आणि गोवऱ्यांची रचना करून होळी तयार केली जाते. होळीसाठी पुरणाची पोळी हे विशेष नैवेद्य असतं. त्यामुळे होळी रे होळी पुरणाची पोळी असं म्हणण्याची देखील पद्धत पडली. होळीभोवती फिरून पालथ्या हाताची मूठ मारून बोंब मारण्याची प्रथा आहे. होळीमध्ये नारळ अर्पण केला जातो आणि नंतर ते भाजलेलं खोबरं प्रसाद म्हणून सुद्धा वाटलं जातं. नंतर दूध आणि पाण्याच्या मिश्रणाने होळी शांत केली जाते. त्यानंतर त्या होळीची राख आपल्या कपाळावर भक्तिभावाने लावली जाते. दुसऱ्या दिवशी याच होळीची राख संपूर्ण अंगाला फासून धुळवड खेळण्याची प्रथा काही ठिकाणी आहे. काही भागात होळीच्या दुसऱ्या दिवशी रंग खेळतात, तर काही भागात पंचमीला रंग खेळतात. महाराष्ट्रातील इतर ठिकाणांप्रमाणेच कोकणामध्येही याच पद्धतीने होळीचा सण हा साजरा केला जातो. मात्र त्याबरोबरीने तेथे अगदी गावागावानुसार अन्य काही वेगवेगळ्या प्रथा आहेत. आज मडबाथ, कावडंग बाथ हे प्रकार नॅचरोपॅथीमध्ये उपचारासाठी वापरले जातात. त्वचा रोगावर हे उपचार केले जातात. होळीचा सण थंडीनंतरच्या काळात येतो. शेण, माती, राख, धूळ, पाणी यांना शरीर माखून घेणे, मनातील अव्यक्त भावना शिव्यांच्या बोंबांच्या माध्यमातून व्यक्त करणे, यामागेही शरीर मनाच्या आरोग्याचा विचार असेल का, यावर संशोधन खरं तर व्हायलाच हवं. दक्षिणेकडे होळी साजरी केली जाते. त्यामध्ये कामदहनाची कथा ही कालिदासाच्या कुंभार संभवम या नाटकामध्ये आलेल्या कथेशी साधर्म्य असणारी आहे. ही कथा म्हणजे शंकराने स्वतःमधील कामाचे कसे दहन केले आणि तपश्चर्येने आणि वैराग्याने तो कसा झळाळून निघाला हे सांगणारी एक विशेष कथा आहे. शंकर आणि पार्वती यांना झालेला पुत्रच तारकासुराचा वध करू शकेल असं देवांना कळलं. तेव्हा शंकराच्या मनामध्ये पार्वतीविषयी प्रीती निर्माण व्हावी म्हणून त्यांनी मदनाची योजना केली. शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी तो जेथे ध्यान करत असेल तेथे जाऊन पार्वती रोजच त्याला पुष्पमाला अर्पण करायला लागली. एकदा कमल बीजांची माला करून पार्वती ध्यानाच्या स्थानी गेली. त्यावेळी वसंत ऋतूचं आगमन झालेलं होतं. रतीसह आलेला मदन एका वृक्षाआडून शंकराला संमोहन बाण मारू लागला. त्याचवेळी शंकराचं त्याच्याकडे लक्ष गेलं. आपल्या तिसऱ्या नेत्राने शंकराने मदनाला भस्मसात केलं. मदनाची पत्नी रत्नी विलाप करू लागली. तेव्हा आशुतोष शंकराने तिला तिचा पती परत जिवंत करून दिला. दक्षिणेकडे कामदहनाची ही कथा फार प्रचलित आहे. एकूणच ऋतूंचे सोहळे साजरे करणारा आपला हा भारत देश कृषीला आणि ऋतूंना केंद्रबिंदू मानून अनेक सण साजरा करत असतो. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच माहितीसाठी आमच्या व्हिडिओला आता सबस्क्राईब करा.